आपल्या घरात पैसे कमी पडले तर ते लोक आणून देतात का? जर आपल्याला काही प्रॉब्लेम आला तर ते लोक पुढे येतात का? आपलं घरी तुझा नवरा तुला पैसे देत नाही, अरे तुमच्याकडे काय पैशांची कमी आहे आणि तू कमवून एवढा पैसा कुठे ठेवणार आहे, पैशाचं काय करणार आहे, तुम्हाला असं ते देऊन टोमणा देतील. केला तर म्हणणार तुला काय पैशांची कमी आहे का? तर हेच उदाहरण आहे मैत्रिणींनो, लोक नीट चालूच देणार नाही आपल्याला. केलं तरी बोलणार, नाही केलं तरी बोलणार. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आणि तुम्हा सर्वांचे खूप सारे आभार. माझा 2 दिवस व्लॉग आला नाही तर तुम्हा सगळ्यांना खूप काळजी वाटली आणि त्यांनी मला कमेंट्स करून, मेसेज करून विचारलेलं की ब्लॉग का येत नाहीये. तर प्लीज काळजी करू नका, मी ब्लॉग टाकले नाही कारण मला एक दिवस बाहेर काम होतं. सॅटर्डेला मुलाच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, त्यामुळे मला एडिटिंग करायला टाईम भेटला नाही आणि मी ब्लॉग अपलोड केला नाही. पण आजपासून पुन्हा आपले ब्लॉग रोज असे कंटिन्यू येतील. तर चला मैत्रिणींनो, आजचा आपला टॉपिक आहे की लोक काय म्हणतील. मला हे समजत नाहीये, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक गृहिणीला किंवा कुठल्याही लेडीजला काहीही करावंसं वाटलं की त्यांच्या पहिल्या मनात हा प्रश्न येतो की लोक काय म्हणतील. मला एक सांगा, जर आपल्या घरात पैसे कमी पडले तर ते लोक आणून देतात का? जर आपल्याला काही प्रॉब्लेम आला तर ते लोक पुढे येतात का? आपलं घर चालवायला ते लोक येतात का? मग आपण का म्हणून लोकांचा एवढा विचार करायचा? आता काही काही गृहिणी आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण शॉप टाकावं, काहींना वाटतं की आपण साड्या विकाव्या, काहींना वाटतं की आपण ऑनलाईन बिझनेस चालू करावा, काहींना वाटतं की आपण कुठेतरी नोकरी करावी. मग पुन्हा मनात काय विचार येतो, लोक काय म्हणतील. तुम्ही ना एक पाऊल पुढे टाका, बरोबर तुमच्यात हिंमत येईल आणि तुम्ही सक्सेस व्हाल. आणि मी एवढंही सांगते की जेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे टाकून पैसा कमवाल ना, हेच लोक येऊन तुमचे कौतुक करतील की जे तुमचं कधी पाय मागे खेचत होते. मला एवढंच सांगायचंय, लोकांचा विचार करत बसू नका. हे लोक आपल्याला घोड्यावरही चालू देणार नाही आणि पायीही चालू देणार नाही. ते डायरेक्टली तुम्हाला म्हणणार नाही की तू हे करू नको, तू ते करू नको. ते तुम्हाला असं म्हणतील, तुला काय गरज आहे करायची, तुझा नवरा तुला पैसे देत नाही, अरे तुमच्याकडे काय पैशांची कमी आहे आणि तू कमवून एवढा पैसा कुठे ठेवणार आहे, पैशाचं काय करणार आहे, तुम्हाला असं ते देऊन टोमणा देतील. पण असं म्हणजे तुम्हाला डिमोटिव्ह करतील, ते टोमणे मारतील, पण डायरेक्टली पण तुम्हाला म्हणणार नाही की हे करू नको. त्यामुळे ना तुम्हाला सगळ्यांना मी एक सांगते की तुम्हाला जे वाटतंय ना ते करा, किंवा आपलं वय कुठे निघून गेलंय, काय कुठे निघून गेलंय तो पण विचार अजिबात करू नका. आपल्या मनाला पटतंय ना तर करायचं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की आपण बिझी राहतोय. हे बघा, तुम्ही एखादा बिझनेस टाका, एखादा साड्यांचं शॉप टाका, सेल होतोय नाही होते तो पुढचा प्रश्न आहे, पण तुम्ही स्वतः बिझी तर राहताय.
ही कोणासारखे रिकाम्या तर नाही आहे, कोणी तुम्हाला बोलू तर शकणार नाही की ही काय करते. हां, मला ह्या टॉपिकवर पण एकदा ब्लॉग करायचा आहे की ही काय करते, घराच तर राहते, असं आपल्याला खूप ऐकायला भेटतं, खूप म्हणजे खूप. तो टॉपिकही माझ्या आता लक्षात आला, त्याच्यावरही एक दिवस मी तुमच्यासोबत बोलणार आहे. पण सध्या आपला टॉपिक आहे की आपण गृहिणी जे आहोत ना, आपण लोकांचा विचार करून जगतो. तर मला एवढंच सांगायचं आहे, लोकांचा विचार तुम्ही अजिबात करू नका. ना ते आपलं घर पोसायला येतात, ना कुठल्या प्रॉब्लेममध्ये साथ द्यायला येतात. आणि हां, एक सगळ्यात मेन, लोक म्हणजे ना आपले शेजार पाजार नसतात बरं का, जे आपले रिलेटिव्ज आहेत ते रिलेटिव्ज जास्त असतात आणि बाकीचे नंतर उरले सुरलेले ते आजूबाजूचे, ते डायरेक्ट टोमणा देतात. आता माझंच यूट्यूबचं घ्या ना, मी तुमच्यासोबत मागे एक ब्लॉग शेअर केलेला, काय व्हिडिओ तर करते, तिला काय भेटणार आहे त्याच्यातून, घर तर दाखवते. तर काय काही असे म्हटले असतील, तिच्या नवऱ्याकडे काही कमी आहे का, कशाला करते. पण मग कशाला करते म्हणजे, अरे मी जर रिकामी बसली तरी तुम्ही म्हणणार घरात बसून काय करते. जर मी काही उद्योग सुरू केला तर म्हणणार तुला काही पैशांची कमी आहे का. तर हेच उदाहरण आहे मैत्रिणींनो, लोक नीट चालूच देणार नाही आपल्याला. केलं तरी बोलणार, नाही केलं तरी बोलणार. त्यापेक्षा आहे ना, मी तर ठरवलेलं आहे लोकांचा विचारच करायचा नाही. तुम्हाला वाटतंय ना की ही काहीतरी टाइमपास करते, व्हिडिओज करते, टाकते, एवढे यूट्यूबवर 2-3 वर्ष मेहनत घेणार आणि त्याच्यानंतर पगार येणार, काय कामाचं. अरे काय कामाचं म्हणजे आपण साधा बिझनेस टाका, त्याच्यात सुद्धा आपल्याला 2 वर्ष तरी स्वतःहून पैसे टाकावे लागतात, कष्ट करावे लागतात, तेव्हा कधी ते दुकान चालतं आपलं. आणि तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा करताय की मी 4 व्हिडिओ बनवले म्हणजे लगेच पैसे चालू व्हायला पाहिजे. आणि मी कष्ट करणार आहे ना, मी 2 वर्ष यूट्यूबला देणार आहे ना, मग तुम्ही का म्हणून टेन्शन घेता आणि इकडे तिकडे बोलतात, मला हे पण नाही समजत. पण मी एक लोकांचा विचार केला नाही, मी तोच विचार केला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला, मला जे पटते ते मी करेल. आणि हां, काही करताना असं बघू नका मैत्रिणींनो की माझं वय किती झालंय, लोक काय म्हणतील. आता मी नाव घेत नाही, पण त्या एक मावशी आहे यूट्यूबवर, खरंच खूप छान ब्लॉग बनवतात. त्यांचं वय आहे थोडं जास्त, मुलं पण त्यांची मोठी आहे, पण त्यांनी ह्या वयात का होईना चालू केलं, त्यांनी हिंमत तर दाखवली जगासमोर येण्याची. मग मला हे म्हणायचं आहे की तुम्ही कुठलाही विचार कराल ना, तर तेव्हा असं म्हणजे कुठलाही जॉब करायचा किंवा कुठलंही काम सुरू करायचा विचार कराल तर तेव्हा माझं वय किती झालंय, मला बघून लोक काय म्हणतील, हा विचार करू नका. आता हे यूट्यूबचंच घ्या माझं, काही जणींनी तर असं सांगितलंय की हे काय 100 आणि 200 व्ह्यूज येतात, काय उपयोगाचे तुझे, त्याच्यानंतर काहीच होणार नाहीये. मग मी काय डिमोटिव्ह झाले का? नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगते की अर्धे लोक आहे ना की जे आपल्याला परमचं मम्मी मम्मी चाललेलं होतं आणि आज आहे संडे, त्यामुळे परम घरी असल्यावर मला व्हॉइस रेकॉर्ड करायला खूप सारं कठीण जातं. आता तुम्ही मागे आवाज ऐकत होता मम्मी मम्मी, पुन्हा आता मी खाली गेली, त्याचं काय ते मिटवलं आणि आता आलेली आहे. तर पुन्हा आपल्या टॉपिकमध्ये थोडा गॅप पडला आहे, तर चला कंटिन्यू करूया. तर हां, मी म्हणत होते की मला म्हणतात आजूबाजूचे की 100 आणि 200 व्ह्यूजमध्ये काय होणार आहे, काय उपयोगाचे. तर मग मला हेच कळत नाही, अरे 50 व्ह्यू येऊ, 70 व्ह्यू येऊ, माझं चॅनल आहे, माझा व्हिडिओ आहे, तुम्ही का टेन्शन घेता? मला 2 वर्ष मेहनत लागायला लागो, 7 वर्ष मेहनत करायला लागो, तुम्हाला काय घेणं आहे? मग मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की आपण लोकांचा विचार करत जर बसलो ना, तर मी खरं सांगते माझा एकही व्हिडिओ म्हणजे पोस्ट पण होणार नाही आणि काय कंटेंट देऊ तुम्हाला तेही मला सुचणार नाही. त्यापेक्षा आहे ना, मी जसं ठरवलं आहे ना मैत्रिणींनो, लोकांचा विचारच करायचा नाही, जे आपल्या मनाला पटतंय ना ते करायचं. तर तुम्ही पण तसंच करा आणि व्हिडिओ अपलोड करत राहा. 100 व्ह्यूज येऊ, 200 येऊ, 50 येऊ, काय करायचं आहे आपल्याला. आणि आता आपलं झालं हे व्हिडिओच्या बाबतीत की जे महिला चॅनल चालवतात त्यांच्या बाबतीत, पण ज्या कोणी चॅनल चालवत नाही मी त्यांना सांगते की तुम्ही घरात बसल्या काही ना काही तरी उद्योग करा. म्हणजे आपण घरातली कामं तर करतोच, पण घरातल्या कामाला जोडून जर आपण 4 पैसा कमवला तर कोणाची इज्जत वाढणार आहे समाजामध्ये? आपलीच ना. मान कोणाला भेटणार आहे? आपल्यालाच. लोक आधी आपल्याबद्दल टोमणे देतील, पण नंतर कौतुक कोणाचं करणार आहे? आपलंच. तर मग मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आपण कुठलाही बिझनेस टाकला ना तर तो आधी फ्लॉप जातो. फ्लॉप गेल्यावर पण लोक आपल्यालाच बोलतात की काय एवढं दुकान टाकलं, एवढा खर्च केला, चाललं तर काही नाही, शेवटी बंद केलं ना आले घरात. सेम यूट्यूबचं आहे. मला पण सध्या तेच चाललेलं आहे, काय होणार आहे काय होणार आहे, आणि करेल एक दिवस बंद व्हिडिओज करायचं आणि बसेल घरात, मग नंतर कोण हसेल माझ्यावर? हेच सगळे माझ्या आजूबाजूचे. तर त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला की अजिबात म्हणजे कधीच म्हणजे कुठल्याच याच्यामध्ये लोकांचा विचार करायचा नाही. जरी आपल्याला आपल्या मुलांच्या बाबतीत काही डिसिजन घ्यायचे असले तरी बोलायचं नाही की लोक काय म्हणतील की मुलाला इकडे टाकलं तिकडे टाकलं. अरे यार, एवढा परम प्रॉब्लेम देतोय ना आज. मला वाटलं की शिवाय झोपलेला आहे तेव्हा तरी व्हॉइस रेकॉर्ड करून घेते की नंतर थोडा आवाज कमी राहील, पण नाही, हा परम पण आहे ना दहांच्या बरोबरीला आहे. मला साधा आवाज म्हणजे व्हॉइस सुद्धा देऊ देत नाहीये. काय करावं यार या पोराचं. आणि लोकांना असं वाटतं की ब्लॉग बनवते, व्हिडिओ बनवते, घरी बसल्या बसल्या काही काम नसतं. अरे बाबांनो, तुम्हाला काय सांगू कसं मी व्हिडिओ करते आणि कसं व्हॉइस रेकॉर्ड करते. जे म्हणतात ना दुरून डोंगर साजरं, त्याच्यातली ही गत आहे. लोकांना फक्त दिसतं की काय नाही मोबाईल धरायचा आणि बोलायचा. अरे तुम्ही या आणि एकदा बोलून दाखवा आणि करून दाखवा, एकच व्हिडिओ फक्त अपलोड करून दाखवा, मी पण तुम्हाला मानून घेईल की मला खरंच काही काम नसतं, मी रिकामी आहे म्हणून व्हिडिओ करते. आता सुद्धा माझे 3 वेळा तरी स्टॉप झालेलं आहे, पण मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलं नाही. पण म्हणजे मुलं सांभाळून करणं खरंच खूप कठीण आहे यार, खरंच. म्हणजे ना इतकं टेन्शन असतं ना, आणि जर व्हॉइस ओव्हर म्हटलं ना व्हिडिओला तर खूपच टेन्शन आहे अजून, त्यात ह्या मुलांचा आवाज नाही आला पाहिजे, ते एक मोठं ताण राहतो. टॉपिक तर आपला बाजूलाच राहून गेला की मी काय बोलत होते, पण हे परमचंच मध्ये घुसून गेलं. ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या, आता काय लहान आहे. तर आपला टॉपिक जो चाललेला होता तो मी थोडक्यात सांगते तुम्हाला आता, की लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, हा मेन आपला टॉपिक होता. तुम्ही काहीही उद्योग करा, काहीही बिझनेस टाका, तुम्ही ऑनलाईन बिझनेस करा किंवा घरात बसून करा किंवा दुकान टाका, काहीही करा, फक्त करताना लोकांचा विचार अजिबात करू नका. जसा की मी करत नाही, जशी मी बिंदास्त झाली ना आता, बोला तुम्हाला काय बोलायचे बोला, बोला, बोलून बोलून एक दिवस थकाल आणि शांत बसाल. जसं मी धोरण पत्करलंय ना तसं तुम्हीही करा आणि मस्त असं आपल्या आयुष्यात थोडं पुढे जा आणि काहीतरी बना आणि समाजालाही करून दाखवा. आपल्या आई वडील नवऱ्याला पण आपला अभिमान वाटेल की नाही, माझी बायको फक्त घरात बसून धुणं भांडे केली नाही, तिने स्वतःचं काहीतरी नाव कमवलं, अस्तित्व कमवलं, तिला चार लोक ओळखताय. ही जी फिलिंग येते ना ती आपल्या नवऱ्याला खूप मोठी आणि मस्त वाटते की आपल्या बायकोला लोक ओळखतायत. तर हाच आजचा टॉपिक होता माझा, की लोकांचा विचार न करता आपलं आयुष्य आपण स्वतः मस्त आनंदी जगायचं. चला मग, तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटला नक्की कमेंट करा आणि भेटू असंच छानशा पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आणि हां, परत एकदा सांगते, मी आता पुन्हा गॅप घेणार नाही, आपले ब्लॉग डेली येत जातील, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका की तुम्हाला वाटलं असेल की ताईने का ब्लॉगिंग बंद केलं, तर मी लोकांचा विचार करत नाही, मी ब्लॉगिंग बंद करणार नाही. मला 50 व्ह्यूज आले तरी मी ब्लॉगिंग अशीच सुरू ठेवेल. चला मग, आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच भेटूया छानशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.